नमस्कार मंडळी, आज आपण चिनी भाषेत कुटुंब आणि मित्रांबद्दल बोलण्याचा एक नवीन आणि रोमांचक मार्ग शिकणार आहोत. चिनी भाषेत माझे कुटुंब याला वो the Jiya म्हणतात. चला तर मग, वो the Jiya हेन म्हणजे माझे कुटुंब खूप मोठे आहे. माझे आईवडील यासाठी आपण वो the फु मु हा शब्दप्रयोग वापरू शकतो. उदाहरणार्थ, वो the फु मुहेन के म्हणजे माझे आईवडील खूप प्रेमळ आहेत. माझे चांगले मित्र म्हणजे वो the how Peng येऊ. आता वो the how Peng येऊ हेन दुओ म्हणजे माझे चांगले मित्र खूप आहेत. आम्ही नेहमी एकत्र असतो हे सांगण्यासाठी वो मेन शांग शांग ई ची हा वाक्यांश उपयोगी पडतो. जसे की वो मेन शांग शांग ई चिहन ली म्हणजे आम्ही नेहमी एकत्र मजा करतो. आणि नवीन मित्र यांना चिनी भाषेत सिंद पेंग यो म्हणतात. वो झोंग शी हुअन जियन सिंद पेंग यो म्हणजे मला नवीन मित्र भेटायला खूप आवडतात. विशेष व्यक्ती याला ते शी रेन असे म्हणतात. ताशी वो the ते शी रेन याचा अर्थ ती माझी विशेष व्यक्ती आहे. एकमेकांना मदत करणे याला हु शियांग झू ची असे म्हणतात. वो मेन हु शियांग झू ची म्हणजे आम्ही एकमेकांना मदत करतो. आठवणीत राहतील अशा गोष्टी म्हणजे नियन वँग ह ह ची. मेई गे नियन वँग ह ह ची हेन ली हाय म्हणजे प्रत्येक आठवण खूप सुंदर आहे. तर आज आपण चिनी भाषेत नातेसंबंधांबद्दल बोलण्याचे काही खास मार्ग शिकलो. नक्की सराव करा.